Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. अकोले तालुक्यातील कोतुळ ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी शरद वावीकर यांना गेल्या दोन दिवसांपूर्वी स्थानिक असलेले बीजे देशमुख, सीताराम देशमुख, धनंजय देशमुख आणि शंकर घोलप यांनी ना हरकत दाखला वेळेवरती न दिल्याच्या कारणावरून आरेरावी केली आणि जीवे मारण्याची धमकी देखील दिली. असा गुन्हा ग्रामविकास अधिकारी वावीकर यांनी अकोले पोलीस ठाण्यामध्ये नोंदवला होता. परंतु काल या निषेधार्थ कोतुळ ग्रामपंचायतला ग्रामस्थांनी टाळं ठोकून संपूर्ण कोतुळ गाव कडकडीत बंद ठेवून ग्रामविकास अधिकारी यांचा निषेध व्यक्त केला. अकोले तालुक्यातील सर्व ग्रामसेवक आणि पंचायत समितीचे सर्व कर्मचारी यांनी ग्रामसेवक वावीकर यांच्यावरती झालेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये एकत्र येत कामबंद आंदोलन सुरू केलं. या घटनेमधील दोषी असलेल्यांवरती कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत तालुक्यातील सर्व ग्रामसेवक आणि पंचायत समिती कर्मचारी हे काम बंद ठेवून आपला निषेध व्यक्त करतील असं मत ग्रामसेवक संघटनेचे नेते एकनाथराव ढाकणे यांनी व्यक्त केलंय. या प्रसंगी सर्व ग्रामसेवक आणि पंचायत समिती कर्मचारी यांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन निषेध व्यक्त केलाय.
अधिकारी शरद वावीकर यांच्यावर काही जो काही अन्याय झालेला आहे, तेथील ग्रामस्थांनी जे काही त्यांना असभ्य वर्तन करून जीवे मारण्याची धमकी आणि त्यांच्यावर कट मारण्याची धमकी देऊन त्यांना संपवण्याची भाषा केली किंवा सरकारी कामात अडथळा आणला, याच्या बाबीची दखल घेऊन त्यांनी आणि ग्रामसेवक संघटनेने संबंधित व्यक्तींच्या विरोधात पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केलेला आहे. हा गुन्हा दाखल करणं ही कायदेशीर प्रक्रिया आहे. त्याच्यात आमच्या माणसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांनी आमच्या विरोधात जे काही त्याचं चुकत असेल तर त्याला प्रतिसाद करणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी आज पंचायत समितीला येऊन गटविकास अधिकारी आणि आमचे सर्व कर्मचारी यांच्यावर प्रचंड भीतीयुक्त वातावरण निर्माण केलं. गटविकास अधिकारी अक्षरशः त्या ठिकाणी रडतायत, त्यांना त्यांचा बी पी शुगर वाढवलेला आहे. त्यांचं कमी जास्त जर काही झालं याची जबाबदारी कोण घेणार आहे? कायद्याचं राज्य असताना कायद्याचं राज्य मोडीत काढून अशा प्रकारचं वर्तन करणं हे अतिशय निंदनीय घटना झालेली आहे आणि सर्व पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांनी, ग्रामसेवकांनी या घटनेचा जाहीर निषेध केलेला आहे. आणि सदर बाब गुन्हा दाखल केल्यानंतर तहसीलदार साहेब आणि पोलीस स्टेशन यांच्या निदर्शनास यावी म्हणून आम्ही निवडक प्रतिनिधी या ठिकाणी साहेबांच्या कानावर ही घटना घडलेली आहे आणि संबंधितावर कठोर कार्यवाही झाली पाहिजे. तोपर्यंत अकोला तालुक्यात ग्रामसेवक आणि पंचायत समितीचे कोणतेही कर्मचारी कामकाज करणार नाहीत. खूप भीतीयुक्त वातावरण झालेले आहे, टेन्शन खाली लोक काम करतायत, जीवे मारण्याची धमकी दिली जात आहे. गट विकास अधिकारी अक्षरशः परेशान झालेले आहेत. त्यांच्यावर दोन तास इतकं हॅमरिंग झालं की ते सांगता सुद्धा येणार नाही अशा प्रकारची ही भाषा आणि अशा प्रकारचा आमच्यावर अन्याय झालेला आहे. तर त्या अन्यायाला सर्व मीडियांनी आणि सर्व अधिकाऱ्यांनी त्याला वाचा फोडणं गरजेचं आहे आणि ग्रामसेवकांना आणि पंचायत समितीला संरक्षण मिळावं अशी आमची एक मुख्य मागणी आहे.
या ठिकाणी ग्रामसेवकच आहेत.
सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.